तर गाईज, आज पुन्हा एकदा तिला माझी एकदम अशी गरज पडलेली आहे, लय अर्जंट गरज पडलेली आहे तिला. तर मी तुम्हाला सांगतो, ती सांगाल तुम्हाला काय गरज पडली. ती मला बोलवते, तिचं जेवण राहिलं आहे बनवायचं. तर आता मी तुम्हाला दाखवतो ती कशासाठी माझ्या मागं लागली. थांबा, मी बघा हिच्याकडं, हिच्याकडं बघा, हिच्याकडं बघा आणि बघा काय कमी पड.
पणा पडतोय का? इथं पालेचं पिल्लू आहे आणि <laughs> तुम्हाला माहिती, मला लय भीती वाटते.
हम्म.
तर ते काढा, तेवढ्या डब्बा काढून द्या.
काढ ना, जा ना. तुझी हिंमत, तुझी हिंमत कशी वाढणार?
मी नाहीच काढू शकत. पण ती अहो केवढी का असेना, ती मला बघून घाबरते, मी पण तिला बघून घाबरते.
तू केवढी, ती पाल केवढी,
आणि ती माझ्या अंगावर उडी मारल्यावर मी काय करू?
पिल्लू आहे ते कसं उडी मारन?
त्या दिवशी असंच झालं ना, ते पण घाबरले, मी पण घाबरले.
हा,
त्याला नाही कळलं कुठं पळू, ते माझ्या पायाला टच करून गेलं. <laughs> मला भीती वाटते, तुम्हाला माहिती. तेवढा डब्बा काढ.
आज तुझी हिंमत वाढवतो मी, चल.
मला हिंमत वाढवायचीच नाहीये. ते पालीचं पिल्लू तिथंच आहे आणि डब्बा पण तिथंच आहे आणि ती पाल कुठंच पळून नाही जाऊ शकत. तिला पण जागा नाही, ती असंच येईल, अंगावरच येईल माझ्या.
जागाच नाहीये.
तिला जागाच नाही, तिला पण पळायला जागा नाही, मला माग पण नाही.
चल, मी तुझ्या मागं थांबतो, टेन्शन नको घेऊ.
राहू द्या, तुम्ही काढा की, पण तुम्हाला काय होतंय एवढं मदत करायला?
तुझी हिंमत वाढते मी. अगं तुझी हिंमत कशी वाढणार? तर घरामध्ये त्यांचं ते त्यांनी स्वतः त्यांनी सुद्धा इथं त्यांचं घर बनवलं असेल.
राहू द्या, काय नाही होत.
हा,
मग ते जाऊसर जात नाही ना तवसर मी तिथं जात नाही.
जावं लागेल तुला.
मग जावा ना तुम्ही. तुम्ही कशासाठी?
तुझी हिंमत कशी वाढणार?
पण तुम्ही कशासाठी?
अगं मी आहे, पण तुझी हिंमत वाढवतोय मी.
जेव्हा कधी गरज कोण नसेल तेव्हा मी करल कसं तरी. करा आता तुम्ही,
हम्म, चल पुढं हो.
काढा की पण.
बघितलं का गाईज, एवढी एवढीशा पालीला झुरळाला घाबरते काय यार.
एवढीशी नाही ती, एवढी आहे.
धर ना अशी बोटात, अशी फिरवून अशी शेप.
धरा बरं, तुम्ही बोटात धरू शकता का मला ते बघायचंय फक्त.
त्या दिवशी माझ्या पायाखाली आली होती.
काढा तेवढं.
कुठे?
तिथं आहे बघ.
चल पुढं, पुढं चल.
म्हणजे डबा काढा ना.
येऊ
कुठं तरी गेली. थांबा ना, तुम्ही एक काम करा, तिथं जावा आणि तो डबा खाली आहे एकदम, तो काढून द्या मला.
गेली. हम्म हम्म
नाही नाही, मधी डबा आहे सेंटरला.
कोणता आणि ठेवणार परत कोणतो?
तुम्हीच ठेवा, साखर पण काढा तुम्हीच, सगळं काढा तुम्ही. मी तिकडे थांबते, ती खाली येईल.
खीर बनवती, खिरीसाठी साखर कमी पडली.
काढा ना.
तिला पण खायला बियला द्यायचं.
अहो खायसाठीच तर आले असतील घरात.
पे पा सरक, चल
काढा ना, जावा ना.
धर सरक. आणि मी नाही घाबरत का? मला पण भीती वाटते, असं नाही वाटत तुला? माझ्या अंगावर पडलं मी काय करू?
तुम्हाला नाही वाटत भीती? तुम्हीच तर म्हणले माझ्या पायाखाली आलती.
अरे हा, मग मी उडी मारली <laughs> तिनं.
द्या, मी काढते, तुम्ही काढा. थांबा जरा, थांबा. तो डबा हळू काढा, वजनदार आहे, वरती ठेवा. हा तो डबा राहू दे, झाकण उघडा, नाही तर का नाही खाली घ्या बाबा. गेली वाटतं निघून.
बळच घाबरते, काय कारण नसतं ना. पण कशात काढायची?
आता निघून गेली असेल एवढ्या वेळात. मध्ये डब्बा आहे ना साखरचा, त्याच्यात काढायची, खालच्या ह्याच्यात.
आता ती एवढ्या वेळात आहे ना खाली निघून गेली असेल मला असं वाटतंय, नाही तर यायची माझ्या पायाखाली.
एवढं एवढं घाबरलं ना माणूस, ते हटकून तुमच्याकडेच येतात.
तुम्ही रात्री पण बघितलं होतं, तेच पाल तिथं बाथरूमच्या इथं वरती होती.
तिने इथं कुठतरी घर बनवलंय तिचं.
आणि ती एक नाहीये, दोन आहेत.
हा तिचा स्वयंपाक घर आहे आणि बाथरूम तिचं बेडरूम आहे.
काय नाही, बाथरूम बेडरूम नाही, काय नाही.
त्यामुळे झोपायच्या टायमाला ती जाते बाथरूम मध्ये.
तिची बाथरूम मध्ये पाटली होती.
मग त्या दिवशी कशी <laughs> कशी पडली होती ती.
कुणाच्या? तुमच्या ना?
हा मी असं बाथरूम मध्ये असा निघलो फक्त बाहेर, अशी सब दिशेने आवाज आला.
ती मोठी होती ना,
म्हटलं काय पडलं, असलीच मोठी पाल. पण एवढे येतात कुठनं?
तिथं बाथरूमच्या ह्याला खिडकीमध्ये तिथं जागा आहे ना, तिथून येती.
ते अंड लाव ना, अंड ते काय आहे ते?
ते अंड बिंड काय कामाचं नसतं.
हा
मग जुनं घर होतं तेव्हा पण माहितीये ना, अंड लावून पण पाणी येत होती.
तिने इथं तिची प्रॉपर्टी बनवली आहे कुठंतरी.
प्रॉपर्टी नाही, ते छोटे पिल्ल जर मोठे झाले ना मग मला कसं होईल मला माझं माहिती.
कसले असतात डेंजर मोठे.
हा ना, ते किचन मध्ये मला लय भीती वाटते.
पालीचाच व्हिडिओ बघून पब्लिक म्हणत असेल आतापर्यंत चार पाच तर पालीचेच व्हिडिओ झालेत.
नशीब त्या दिवशी तुम्ही
<laughs> काढला नाही व्हिडिओ, काय बोलते.
ते अचानक झालं ना, मला लय भीती वाटते पालीची.
चला काम करा. तिची मजा करायला गेलो होतो काहीच, पण ती पाल नव्हतीच तिथं, ती कुठतरी गेली.
गेली निघून ती, दरवाजा उघडा ठेवला ना मी, ती पण समजून गेली मला.
हा
ती मी मारलं तर तिला नाही, मला बघितलेलं तिने आधी.
घर का राजा आहे, घर का राजा आहे.
ती दोन वेळा मला बघून कुठं पळू आणि कुठं नाही, आणि मला पण काही सुचलं नाही म्हणून मी इथं आले दार उघडं ठेवून.
<laughs>
मग ती खाली गेली असेल मला वाटते. आणि येऊ दे खाल्ला माय पायाखाली.
हम्म. येऊ दे, आलीच पाहिजे,
हम्म बसा तुम्ही, मला तर भीतीच वाटते.
आलीच पाहिजे. हम्म
नाही तर असायची तिथं.
हम्म
मला अजून तांदूळ काढायचे.
हम्म काढ मग. <laughs> तांदूळ पण काढायचे का? आता काय गरज आहे तुझं?
हम्म.
तरी इथं आता काम करते मी, जास्त जाऊन पायाला गुदगुली करतो. बघा तुम्ही आता.
येडं का? घाबरले ना मी.
पाल आली, पाल पाल.
पाल पाल होती का काय होतं?
काय होती?
मग
पाल होती, पाल.
पाल होती. असं का घाबरवता? मला माहिती ना भीती वाटते मला.
खरंच पाल आली असती तर
माहिती आहे तुम्हाला मी काय करते. मग पाल असली असते तर खरंच पळून गेले असते इथनं.
पळून गेली असती का?
मग माहिती आहे भीती वाटते तरी पण मुद्दाम करता का तुम्ही?
जा मग पळून. आज आमच्या घरी बनवले, सांगा, गेस करा गाईस, तुम्हाला आवडेल असं जेवण आहे. पिठलं आणि भाकरी,
बघायचं का काय बनवलंय? हे बनवलं आपण बेसन,
बेसन पिठलं आणि भाकर,
बेसन भाकरी, खीर, भात.
खीर.
खीर बनवली आपण अशी खीर.
अजून तर गाईज मी पुढचा पण व्हिडिओ बनवणार होतो, पण अचानक आमच्या इथं काय झालं, जेवण तिथं रेडी झालं होतं आणि अचानक आमच्या बाजूच्या पलीकडं थोडंसं शंभर मीटरच्या म्हणजे आम्ही जिथं बसतो तिथे एक बिल्डिंग आहे मोठी, तिच्यामध्ये असले स्फोट चालू झाले, ठापटूप ठापटूप, अख्खे मीटर जवळजवळ वीस मीटर होते, अख्खे जळाले, एवढे स्फोट होत होते. मी याच्यामध्ये व्हिडिओ पण टाका नाही, त्याच्यामुळे मी बाकीचा व्हिडिओ बनवला नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण उन्हामुळं काळजी घ्या, असे स्फोट वगैरे होतात, लहान लेकरांकडे लक्ष द्या, तेवढं सांगाल. पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा. Thank you, bye bye.
ओ शाही वरचे खटके बंद करा वरचे.
ओ हात नका लावायला कशाला, हात नका लावा, हात नका लावू कशाला.
सागर मला फोन लाव ना. सगळ्याला उठवा.
ए हळू पडशील.